नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर आपला कालच वाडा पोचलाय आणि आजच्याला आपल्या आपले जे मुक्कामाचं गाव आहे त्या गावामध्ये आपली मेंढरं चारायला आलेली आहेत. तर आता मेंढरं चारा घेऊन आलोय आम्ही, दादा आणि मी आणि आमचे माझे दोन्ही चुलते, आम्ही मेंढरं चारायला आणलेली आहेत. तर आता इकडं जी जशी जशी मेंढरं चारल तसं तसं तुम्हाला वातावरण दाखवणार आहे. तुम्ही आपलं संपूर्ण वातावरण बघा. चला तर मग बघा मित्रांनो, आपल्या मावळातलं वातावरण बघा, किती मोठं मोठं गवत आहे. हे असं गवत आहे आणि हे आहे सोयाबीनीचं रान. सोयाबीनीच्या रानामध्ये आमची मेंढरं थांबल्यात आहे. भाऊन ती मागच आहेत. दादा आणि मी मोहर आलतो, दादा आणि मी आलो मोहर आणि इकडं आपल्या सोयाबीनीच्या रानात चारा आणली मेंढरं. इथं सोयाबीनीचं रान आहे हे. या रानात फुटवा फुटलाय, ते खात्यात आहे मेंढरं आपली मस्तपैकी. मित्रांनो आता आपल्याला भरपूर चारा आहे. भरपूर चारा म्हणजे तुम्हाला म्हणलं होतं पहिला महिना एकदम चारा भरपूर असतो. मेंढरांना नुसतं हे खाऊ का ते खाऊ का ते खाऊ, नुसतं असं कंत खाऊ असं झालेलं असतं. त्यांच्या पुढं भरपूर चारा असतो. आता बघा या रानातली सोयाबीन काढलेली आहे, सोयाबीन गेलेली आहे आणि त्या रानात सोयाबीनीचा फुटवा फुटला आहे. आणि या साईडला बघा साईट आहे, इकडून भरपूर गवत, भरपूर सुबाबळी, भरपूर असा चारा आहे या साईडला. पण मेंढरं शेलका चारा खात्यात. आता सोयाबीनीचं रानातलं खात्यात. पलीकडं गवत बघा किती मोठं आहे. खास करून गवत, गवत तर खात नाही आपली मेंढरं. असलं मोठं असलं मोठं गवत आपली घोडी खात्यात. काय किती मोठं, जवळजवळ माझ्या डोक्या एवढं, डोक्यापेक्षा बी उंच गवत आहे. आपले हे शिरडो मोरोगन ह्याचा बी हे गेलं होतं, ह्याच्या चिकाचा खरोज बनवलेला आपण, म्हणजे खरोज ह्या शिर्डीच्या चिकाचा खरोजच बनवलेला आणि त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. कोणी बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. हे बघा अशा पद्धतीने गवत. थांबा आपण बघू माझ्यापेक्षा उंच आहे का नाही. तर बघा मित्रांनो, माझी माझी उंची बघा तुम्ही आणि हे गवत बघा वर, म्हणजे माझ्यापेक्षा बी उंच गवत झालेलं आहे. आणि इतकं मोठं मोठं गवत तर आपली काय मेंढरं खात नाही, त्यामुळं आपली घोडी खातात. पण घोडी इकडं नाही येणार आता. एक घोड्यांना बरेच दिवस एवढे दिवस इकडं काही येणार नाही, पण तवर हे गवत वाळून जाऊ शकतं. पण आपली मेंढरं नक्कीच हे बघा, हे संपूर्ण असं सोयाबीनीचं रान आहे, एकर दीड एकर रान आहे. आणि ही पलीकडच्या साईडला आपली मेंढरं, भरपूर चारा आहे, पण शेलका शेलका चाराच आपली मेंढरं खात्यात. आपल्याला अजून भरपूर वातावरण बघायचे आहे. आता एक कोबू गावलेला आहे आपल्या मेंढरांना चारा आहे. आता कोबूच्या रानात जाणार आहे, मेन मुद्दा त्याच्यासाठी व्हिडिओ घेतलाय. तिथला तुम्हाला कोबू बिबू संपूर्ण असं वातावरण नक्की दाखवणार आहे मी. पण आता जवळ हे कुठलं बाकीचं बाकी बाकी साईडचं वातावरण बघायचं आहे आपल्याला. बघा दादा मोहरं त्या साईडला गेलेले आहेत, दादा तिकडे गेलेले आहेत आणि मी पाठीमागं थांबलेले आहे. मी व्हिडिओ शूट करायचं काम चालू आहे माझं. का आपलं बोकड तर बघा, बोकड तर खाली पार गुडघं टिकू टिकू खात्यात आहे चारा. हे बघा अक्कूबाईचा मोठा बोकड, मोठा बोकड सुद्धा गुडघं टिकू टिकू हाणतोय सोयाबीन. फुटवा दिसतोय का मित्रांनो? हे बघा, हा जो आहे हा सोयाबीनचा फुटवा आहे आणि हा फुटवाच खूप आवडीने खात्यात आहे. आमचा सिक्युरिटी गार्ड रोज कधीच एकही दिवस न चुकवता रोजच्या रोज हा आमच्याबरोबर मेंढरा का असतो मित्रांनो. खूप इमानदार म्हणतात ना, कुत्रा खूप इमानदार असतो, तसाच आमचा पप्पू खूप इमानदार आहे. ता म्हणजे एक बी दिवस घरी न राहता रोजच्या रोज बकऱ्या मागं येतो, आमच्याबरोबर येतो म्हणजे येतोच. आणि बघा बोकड, अक्कूबाईचा बोकड, शिर्डी उभीच आहे पण बोकड गोड बघा कसा हाणतोय अक्कूबाईचा बोकड सोयाबीन. कवळी कवळी सोयाबीन नुकतीच फुटायला लागले. म्हणजे तुम्ही म्हणचाल ही पेरलेली सोयाबीन चारतोय का काय, तसं काय नाही आहे मित्रांनो. सोयाबीन ह्यातली काढून नेलेली आहे आणि त्यातनं जे काय बी ही बी बियाणं पडलं असेल त्याच्यापासून नवीन पालवी फुटले, ती फुटलेली पालवी ब आपली बकरी खात्यात, ती मेंढरं खात्यात. ते अक्कूबाईचा बोकड तर खूपच आवडीने हाणतोय. बघा बाशिंग बघा मित्रांनो, त्याच्या ते पुढं तोंडाला अशी मस्तपैकी केस आहेत, त्याला बाशिंग म्हणतात, त्याच्यामुळं याची किंमत थोडी जास्त लागते. बघा आता तिथनं पलीकडच्या सोयाबीनीत थांबलेली, पण अलीकडं बघा किती कडकमध्ये उगवलेली सोयाबीन आहे. याच्यामध्येच मेंढरं दादा बघा तिकडं थांबले, ते लोटर त्यात आहे, ती लोटर ते, त्यामुळं आम्ही चाराय आणल्या, ते आम्ही आणली चाराय म्हणलं ती लोटरूनच असन तसं मातीतच घालवणार आहेत, त्यापेक्षा आमची मेंढरं चार घास खात्याल, त्यामुळं आम्ही इथं घालवल्या ते. हे आमची मेंढरं आहेत. बघा हे सर्वत्र अशी सोयाबीन, सोयाबीनीत आपली मेंढरं थांबले ते बघा. ही अशा पद्धतीने इकडून पार त्या कडेपर्यंत थांबले ते. दादा तिकडं त्या कोपऱ्यावर थांबले ते.
दादा बघा तिकडं थांबले ते. बघा हा आहे ट्रॅक्टर, ट्रॅक्टर लोटरतोय ही सोयाबीन. हाच ट्रॅक्टर कुबटो, कुबटो नाव आहे ट्रॅक्टरचं. तास ट्रॅक्टर ही सोयाबीन लोटरतोय. सोयाबीनीचं वावर आणि आमची मेंढरं खाते ते. आता काय ते लोटरते ते आमची खाते ते मेंढरं. एवढी काय माल माझा तर अंदाज आहे एवढी सोयाबीन काय आपली मेंढरं खाऊ शकत नाही. काय खात्याल तितकं खातेल. कसली गचागच आवडीने खात्यात का नाही बघा. हे असं लोटरायचं काम चाललंय आत्ता. हे आपले मेंढरं इकडं चरते ते, दादा तिकडं थांबले ते. हे अशा पद्धतीने लोटरायचं काम चाललंय. इकडं आपली मेंढरं थांबले ते, शेरडा खात्यात आहे. मित्रांनो तुम्ही म्हणसाल एवढं भारी उगवलंय सोयाबीन, हे का लोटरत असतील? तर बघा यामध्ये हे दुसरं गवतासारखं दिसतंय, तर गहू आहे आणि हे बाकीची सोयाबीन आहे. सोयाबीन पावसाळ्याला केली होती आणि ती पावसाळ्याला केलेली सोयाबीन सोयाबीन झाल्यानंतर ह्या दिवसामध्ये गहू केलाय आणि त्या गव्हापेक्षा सोयाबीनच जास्त उगवले आणि सोयाबीन जास्त उगवल्यामुळं ते लोटरून टाकते ते. कारण का तर उन्हाळ उन्हाळ्याची सोयाबीन चांगली येत नाही, मोकर त्याला लॉस जाऊ शकतो, त्यामुळं ते लोटरून काढते ते. आणि ते लोटरता लोटरता आमच्या दादांनी बघितलं, दादा आले, त्यामुळं आम्ही आलो मेंढरं घेऊन चारायला. आमचा नाना पण आलाय आता. दादा बघा आपलं नाना आलाय मेंढरं घेऊन. नानाची मेंढरच चाला ना ते. बघा आली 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 मेंढरं आली नानाची. नानाचा कुत्रा कसा दिसतोय, कस काय वाघ. हे गबाळात नाही येते ते, एवढ्या मोठ्या गबाळात नाही येते ते मेंढर. बघा नानी मागून हाणते, शिरली सोयाबीन मध्ये शिरली आता मेंढर. मस्तपैकी चालू झाली सोयाबीन खायला.
बघा खाते ते सोयाबीन आता मस्तपैकी.
आमच्या भाऊची मेंढर आली म्हणा.
पडेल नानाची इथं आमची, आता येत्यात आहे आमचं भाऊ.
हे बांधायला अजिबात
बघा भाऊ आलं, भाऊ आलं, भाऊची बी मेंढर येणार तिघांची आता एकत्र झाली भाऊंची एंट्री. शिरली त्यांची बी मेंढर दाना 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 सोयाबीन खायला. बघा
तुला काय दिसतंय या?
का लोटर ते
आई सोयाबीन जास्त उगावली, गव्हापेक्षा सोयाबीन जास्त उगावली म्हणून लोटर ते.
म्हणजे काय आधी काय केलं तर
सोयाबीन होती पहिली, शी गे- सात जूनला पेरलेली.
कवा केलेली सोयाबीन? सात जूनला.
हा,
आणि मग का सोयाबीन काढल्यावर काय केलं?
सोयाबीन काढल्या होते, दाणं पडलं ते उगावलं.
मग आता मध्ये काय केलं तर त्यांनी?
आता मध्ये नाही काय, सोयाबीन काढली आणि गहू केला.
आणि मग
मग ते पाणी दिल्यावर सोयाबीन उगावली, ते दाणं पडलेलं उगावलं. मग आता ते ग- गव्हापेक्षा बी सोयाबीन जास्त झाली म्हणून परत लोटर मारायचा आणि आता पुन्हा गहू करणार.
आणि म्हणजे परत परत.
हा,
आणि आता उन्हाळ्यात सोयाबीन ठेवल्यावर काय होतं?
सोयाबीन नाही नाही उन्हाळ्यात होते बरोबर आहे.
बरोबर येत नाही का?
हा, पाऊस काळाला जेवढी होती तेवढी उन्हाळ्यात नाही होत.
हा, त्यामुळं लोटर ते.
हा,
बघा आपल्या दादांची प्रतिक्रिया. दादा म्हणते ते पाऊस कळायला केलती सोयाबीन, त्यामुळं त्याचं दाण्याने आता गहू पेरला आणि गावात जास्त सोयाबीनच उगावली, त्यामुळं ते लोटरून काढते ते. आता हे लोटरणार, लोटरल्यानंतर पुन्हा त्यामध्ये हे करणार, गहू करणार. काय मावळाचं वातावरण?
मावळाचं वातावरण आता सध्या चार दिवस चांगले आहे.
हा, काय आताच
आता जास्त म, बकरी आली त्याच्यामुळं काही लय दिवस खायला पुरणार नाही, नाही तर एक दोन महिने चांगलं खायला पुरत.
हम्म काय असतं खायला?
खायला हे गावात असं सोयाबीनीची वावरं, कोबीची वावरं हे असे गावत्यात.
हम्म वाड्याने पाणी आहे का हो आता?
आता लय पाणी वाड्याने.
लय पाणी आहे बघा दादा.
पाऊस नसता तर प- पाणी पाऊस नसता पडला तर पाणी आटलं असतं, पण आता पाऊस मध्ये झाला त्यामुळे शुक्रवारी पाऊस झाला, त्यामुळं पाणी लय वाढलं वाड्याला.
हम्म वाड्याला चांगलं पाणी आलं या.
हा.
बघा दादा म्हणते रे महिना दोन महिने निघायचं. आता भरपूर मेंढरवाले आले ते, भरपूर मेंढरवाले आल्यामुळं यंदा खूप अवघड झालंय. महिन्या दोन महिन्याचा चारा पंधरा वीस दिवसात खतम होऊ शकतो. हा परत सांगा.
आम्ही भाऊ भाऊ तिघ जण, त्या तिघाची एवढी मेंढरं जवळजवळ ते तीनशे मेंढरं असतील.
हम्म थांबा, हे बघा एवढी तिघाची मेंढरं म्हणजे हो का, ही तिघाची एवढी अख्खी वावरभर जेवढी दिसतात तेवढी अख्खी तिघांची मेंढरं आहेत. हा.
हे आज खूप चारायसाठी आणली होती, पण आता हे आपलं आलो थांबत थांबत आड्याल तर ट्रॅक्टर चालला होता.
हम्म.
आईला म्हणलं काय आहे वावरात बघावं तर ट्रॅक्टर येतं सोयाबीनच्या वावरात चाललाय गव्हाच्या.
हम्म.
तेव्हा मग मालकाला फोन केला, मालक म्हणला चार, तवा मग मेंढर लावली याच्यात चारतोय आता.
हम्म. हम्म बघा सोयाबीन थांबत थांबत आल्या सरशी झालाय खूप मोठा फायदा. का इकडे येणारच होतो आम्ही, कोबो चारायला येणारच होतो, पण ट्रॅक्टरच्या आवाजामुळं भरपूर खायला मिळलं आपल्याला चांगलं. दोन वावरं दोन वावरं सोयाबीनची मिळली. आता मस्तपैकी सोयाबीन खाऊन फुगत्याल, फुगली की पुन्हा कोबूत जायचंय. असं काही विचार नका करू, कोबूत आम्ही काही नेणार नाही, कोबूत बी नेणार आहे. आज हाय तवर भरपूर फुगवायची ह्यांना, नसेल तशी बघता येईल. हे बघा सोयाबीन, या सोयाबीनीमध्ये तिघांचे बी मेंढरं थांबल्यात आहे. पण मला बी असा विचार पडला आधी की ह्या सोयाबीन एवढे मोठं एवढं मस्त आलेलं पीक हे का लॉटर देते? तर मी त्या ट्रॅक्टरवाला तिथं जे ना लॉटर देत ना त्यांनाच म्हणलं का हो तुम्ही हे लॉटरताय? नंतर मग त्यांनी मला सांगितलं की हे गहू पेरला होता, आता गव्हाचा सीजन आहे, भरपूर लोकांनी गहू पेरलाय, ह्यांनी बी ता तसाच सीजन धरून गहू पेरला होता. पण गव्हाच्या सीजनमध्ये पावसाळ्याचे सोयाबीनीचं जास्त बी पडलं होतं आणि जास्त बी पडल्यामुळं ह्याच्यात गव्हापेक्षा जास्त सोयाबीनच उगवली. मग नाईविलाजाने त्यांना ती लोटरावायला लागली. मग लोटरा लोटरा लोटरल्यानंतर पुन्हा सोयाबीन उगवू शकते. आमची बकरी आल्यात, आमची बकरी मस्तपैकी सोयाबीन खात्यात. बघून घ्या आमची सर्वत्र मेंढरं या साईडनी आमची सगळी मेंढरं आहेत आणि खात्यात ते मस्तपैकी सोयाबीन. बघा ही आमची आहे बायडी, मेंढरं वळू लागाय आली बायडी सुद्धा. हे तर आमचा पहिला वाडा बसलेला आहे मित्रांनो उन्हाळ्यामध्ये. पलीकडे आपण आधी ज्या सोयाबीनमध्ये थांबलेलो का त्या सोयाबीनमध्ये आम्ही जवळजवळ पंधरा दिवस आमची मेंढरं बसली होती. तिथंच आमचा पाऊस काळा चालू झाला आणि तिथं पाऊस पडल्यामुळं आम्ही गेलो वर घाटाकन, तिथनं मग आमच्या गावाला गेलो.
आणि दिवाळीच्या टायमाला अठरा दिवस या वावरात बसलो.
बघा इकडून बघा आपलं दादा, दादा काय कुठं बसलेला
गेल्या वर्षी दिवाळीच्या टायमाला अठरा दिवस या वरच्या वावरात बसलो.
बघा. हे दिसतंय का हे वावर, हे जे वावर आहे ना ह्या वावरात आपलं दादा सांगते ते करेक्ट अठरा दिवस खतवून गेलो होतं.
अठरा दिवस कंप्लीट.
अठरा दिवस बसला तुम्ही.
हा, चारायचो इकून तिकून असे चारीच चारायचो आणि शेत बसाय यायचो.
आणि चा चारायचं कुठं? वाड्याने. आणि ह्या वावरात काय दिलं यांनी?
हा, यांनी नाही अजून काय दिलं, कांद्याचं पाचवान चारलं, आता बाकीचं देतो म्हणला यंदा पैसे.
हा म्हणजे गेल्या वर्षीचं यंदा थोडंफार पैसे देत्याल आमच्या पोटा पाण्याला का नाही?
हा हा.
बघा असे भरपूर वातावरण मस्त असतं मित्रांनो. उन्हाळ्यात तर यंदा आपला यूट्यूब चॅनल चालू झाला आहे, त्यामुळं उन्हाळ्यातला आंब्याचा सीजन, बो परत जांभळांचा सीजन, संपूर्ण वातावरण तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या इकडचं कसं काय वातावरण असतं. माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी माझं कलाकौशल्य तुमच्यासमोर मांडणार, पण तुम्ही पण माझ्या कलाकौशल्याला नक्कीच सपोर्ट करा. नक्कीच मला म्हणजे माझ्या व्हिडिओंना नक्कीच भरभरून सपोर्ट करा, आपल्या मित्रांपर्यंत भरभरून शेअर करा. तर आणि कमेंट बिमेंट कमेंट नक्की करत जा, तुमच्या कमेंट बघून. आणि असं नाही की मी तुम्हाला रिप्लाय देणार नाही, मी प्रत्येकाला रिप्लाय देतो आणि तुमच्या कमेंट बघून मला खूप भारी वाटतं. आपल्या व्हिडिओला आपल्या दादांचा खूप प्रतिसाद असतो, भरपूर आपल्या दादांचं म्हणजे हे असतं, माहिती असते आपल्याकडं. आपलं दादा आपल्याला भरपूर माहिती देतात. बघा दादा काय म्हणते ते.
आता हे आमच्या आजोबापासून गाव शेखेड शिवापूर.
हां कोणतं? हम्म.
आता हे तिसरी पिढी आमची चालू आहे त्या गावाला.
कुठं ह्या गावाला?
म्हणजे आज्याची झाली, बापाची झाली, आता माझी बी चालली आहे.
हम्म
तर आता इथनं आता दिवाळीला आम्ही आलो, आता आम्ही सात जूनला जाणार ते माघारी टेकवडीला.
हम्म. कुठं माघारी का नाही? हम्म.
पाऊस काळापर्यंत इथंच राहणार.
पाव पाव आखा आखा पाव म्हणजे उन्हाळा.
हा हा का उन्हाळा इथं काढणार आणि पाऊस काळ्याला तिकडे जाणार.
हां हां. आणि हिवाळ्याचं किती महिने?
दिवाळीचा आता दिवाळीला आलो ते सात जूनला जाणार, म्हणजे म्हणायचं आठ महिने इथं.
बघा चार महिने फक्त गावाला, आठ महिने बाहेर, हेच असतं आमचं जीवन.
टेकवडीवरून वाडा हलून आलेला आमच्या गावावरून, टेकवडीवरून वाडा हलून आलेला सात दिवस झालं.
हम्म.
सातव्या दिवशी इथं पोचलो या.
हां हां.
आता इथं आमचं सातव्या दिवशी पोचलो तर आमचं आता इथं दिवस जसं निघतील तसं आम्ही काढणार. लय खूप अडचण.
हम्म. हम्म.
आता हे राहुल चालत जाणार, आता मी मेंढरा का एकटाच.
हम्म.
लय मोठी अडचण, म्हणजे लय दैन चौकून दहानं मेंढरं एकट्याला आणता येत नाही तर. पण आता काय करायचं, आता त्याला इलाजच नाही. आता अशीच हाणायची, शाळा शिकवायची राहुलला म्हणल्यावर.
हम्म.
आता हे अशीच हाणायची कशी तरी बळ.
मग काय, चला आता आपली चालली मेंढरं वावराच्या बाहेर. बघा अख्खं हिरवगार वावर होतं, अख्खं काळं झरत करून टाकलं या मेंढरांनी. हे जे मेंढरं आहेत या मेंढरांनी काळं झर करून टाकलं. आता आपली मेंढरं चालली वावराच्या बाहेर, वावराच्या बाहेर चालली. आता चला इथून पुढचं वातावरण संपूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा.
आता ह्या चाऱ्याला काय ह्या चाऱ्याला म्हणतात कन्यार.
बघा मित्रांनो, आपलं दादा थोडीफार माहिती देते ते.
त्या चाऱ्याला कन्यार म्हणतात. ह्या चाऱ्याला काय म्हणतात वाकळा.
कोणत्या?
ह्या लय खात्यात मेंढर.
त्या वाकळाला, ह्या कान्यारीला.
हो का मित्रांनो, ही आहे कान्ह्यार, ह्या हे आहे वाकळा.
वाकळा वाकळा आणि ही आहे कान्यार.
आणि हे जे छोट छोट दिसतंय ना हे हे आहे कान्ह्यार.
लय मेंढर खात्यात, फोगसतोर मेंढर खात याला.
थांबा, काय आला?
हे काय या वाकळाला, कान्याऱ्याला आणि ह्या कान्यारीला.
हा,
आणि लय आणि मेंढर अशी तयार होत्यात. चांगलं दूध बीध फुटवतं, म्हणजे असं मेंढराचं खास आवडीचं खाणं हे.
खास आवडता पदार्थ.
हा,
बघा बघा, हे ते काहीतरी दाखवते दादा कंत.
लोक ह्याला म्हणतात पाथरी,
हो का,
ह्याला म्हणतात पाथरी, ह्याला बी लय मेंढरू खात.
बघा पात्री
अजून दिसणार मला
दिसना नाही दादा. आपलं झाड शो शोधत्यात ते, शोधू शोधू माहिती देतात ते. तुमच्यासाठी आम्ही एवढी मेहनत करतोय, आमच्यासाठी बी तुम्ही थोडीशी तरी मेहनत करत जा. आपला व्हिडिओ बघत जा, आपल्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्कीच करत जा.
गावानाला गावाली जोंधळी, जोंधळी एक असते ती एक गावान.
काय झेंडुळी
जोंधळी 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 ते गावानात.
बघा, हे पदार्थ लय आवडीने आणतात.
तिकडं तिकडं
हम्म
त्याला म्हणतात बरबड्या.
काय ब बरबड्या
हा, ह्याला म्हणतात बरबड्या. हे लय आवडीने मेंढरू खात,
बघा, हे जे दिसते काळ काळ याला म्हणतात बरबड्या.
हे लय लय आवडीने खात मेंढरू.
आपलं दादा बघा, आजच्याला व्हिडिओ शूट आहे. आपल्या दादा मावळातल्या पदार्थांची नावं सांगते ते आपल्याला.
हे सुबाबळ.
बघा सुबाबळ,
जोंधळी दिसना, जोंधळी नाही.
जोंधळी. जोंधळी मित्रांनो, जोंधळीचं चाललंय बघायचं वातावरण. जोंधळी जर दिसली त्याचा आपण नक्कीच शूट करून दाखवू तुम्हाला.
माघारी हाण नाही आणि द्या जाग्या माघारी हाण शेळ्याने खाऊन दे.
बघा कशी हाणतात ते. ही बघा शिंगाळू, कशी शिंग आहेत. येडका तुम्ही म्हणता याला येडका, आम्ही म्हणतो शिंगाळू बालिंगा. शिंग आहेत म्हणून शिंगाळू, आणि तुम्ही म्हणता याला येडका. तुमच्यासाठी खास येडका कसा आहे. ही आहे आमची तायडी. तायडी कितवीला आहे तू?
सहावी.
ही आहे सहावीला. ही वळू लागते आमच्या भाऊंना मेंढर. आणि ही आहे आमची बायडाबाई. बायडाबाई कितवीला तुम्ही?
चौथी.
बायडी आहे चौथीला, तायडी आहे सहावीला. आणि सगळ्यात जास्त कन्नक आणि शेवटपर्यंत मेंढराबर जवळजवळ चाळीस बेचाळीस किलोमीटर चालत आलेली आमची ही बायडी. आणि हे बघा, हे आमची आल्पी गँग, हे मधल्याच मजलीला थांबली, मधल्या मजलीला चालली नाही, म्हणजे हिला चालवलं नाही. पण हिला आता शाळेतनं काढायची या. <laughs>
काय हिडी.
आमची बायडा आमची बायडा खूप कष्टाळू बायडा आहे आमची. आणि आमची तायडा बी, मी मुद्दाम मित्रांनो तुम्हाला हसवण्यासाठी म्हणत होतो, आमची तायडी सुद्धा खूप हुशार आहे आणि खूप हुशार म्हणजे खूपच हुशार आहे, नक्कीच काहीतरी त्या करणार. बघा हे आता ह्या पडकातल्या वाकळा बिकळा निबार हानतीत आपले मेंढर. वाकळा फेकळा निबार दणका चाललाय, भरपूर चारा आहे त्यामुळं काय विषय नाही. आमचं भाऊ भाऊ कस काय मग मावळाचं वातावरण कस काय वाटतंय?
एक नंबर.
एकच नंबर. भरपूर चारा आहे मेंढरांना. किती दिवस असतोय चारा ह्यो?
असं जून महिन्यापर्यंत
जून महिन्यापर्यंत चारा पुरतो का तुम्हाला?
पुरतो पुरतो लय लय चारा मायदाला यंदा कांदन बिंदन लय लागली ते.
कांदा बिंदा लागली ते म्हणल्यावर काय विषय येत नाही.
आता थोड्या वेळाने कोबी कोबीचा हिडो एक दाखवतो. कोबी चारणारी, कोबू कोबी चारणारी.
काय चारणार? हा खास आपला मुद्दा, मेन मुद्दा आहे कोबीचा व्हिडिओ, म्हणजे कोबीसाठी शूट केलेला.
हा
थोड्या वेळातच कोबीत जाणार आहे.
दोन हजार रुपयाला कोबी घेतलाय
बघा आमचं दादा दोन हजाराला घेतलाय कोबीचं रान, ह्या खास ह्या लक्ष्मीसाठी, आमच्या चित्रवांसाठी दोन.
त्या मेंढरासाठी. आम्ही आम्ही एक वेळेस पोटाला खाणार नाही पण ह्यांना चारणार.
बघा असं असतंय मा
पदरमोड करून म्हणलं तरी पण चारणार.
बघा असं असतंय प्रेम. आमच्या मेंढरांवर किती जीव लावत्यात, आमच्या मेंढरांना किती आम्ही जीव लावतो.
त्याच्यामुळेच हाडकं दिसते ते का आता हाडकं येतं पण बघ थोड्या वेळाने खायला गाव ते.
बघा हे अशा वाकळा बघा कशा हाणते ते.
एक पेटच पाठवा याचा, त्याचा एक पेटच पाठवा तुम्ही.
तर मित्रांनो आता एका एरीचं पाणी चालू होतं, त्या एरीवरती तोंड बिंड धुतलं मस्तपैकी. आता आपली मेंढरा आले ते कोबूत. चला बघूया कोबूचं वातावरण. हे पहा मित्रांनो, हा आहे कोबू. ही आमची तिघांची मेंढरं कोबूमध्ये थांबले ते. खूप दिवसातनं आपला वाडा घाटाखाली उतरल्यानंतर आपल्या खूप दिवसांनी आपल्या मेंढरांना कोबू खायला भेटलाय. तर मित्रांनो काल आपला वाडा घाटाच्या खाली उतरल्यानंतर आपल्याला आजच्याला मेंढराला कोबू चारायला गावला. भरपूर चारा गावला, सोयाबीनीचे वावर गावले, कोबू. आता हा कोबू चारते ते, हा संपूर्ण असा इकडं कोबू आहे आणि आपल्याला कोबू चारायला गावलेला आहे. आता ह्या कोबूबद्दल आपल्या दादांची काय प्रतिक्रिया आहे बघू आपण.
दोन हजार रुपयाला हे कोबू घेतलाय.
हा मोठ्याने.
दोन हजार रुपयाला हे कोबू घेतला या मेंढराला चारायसाठी.
हा हा
आता अख्ख्या उन्हाळभर ह्या मळ्यात जे काय कांद्याचं पाथवान असेल, कोबू असेल, काय खायला असेल हे मलाच मिळणार चारायला.
हम्म
हे माझ्याशिवाय म्हणजे ही बी लोक देत नाहीत. एक वचनिक लोक आहेत, ही लोक जबाब म्हणजे जबाबाला जागणारी आहेत.
हम्म
एकदा शब्द दिला की परत ते काय शब्द म्हणजे असा माघारी घेत नाहीत. शब्दाप्रमाणे थांबत्यात. मी बी त्यांच्या शब्दाप्रमाणे वागतो, ती बी माझ्या शब्दाप्रमाणे वागत्यात.
तर बघा मित्रांनो, लोक किती वचनिक असतात. एकदा शब्द दिला ना परत किती बी कोणी बी कह कोणी बी येऊ द्या, अजिबात कोणाला देणार नाही. शब्द गेला गेला, शब्द दिला की अशी म्हणजे आपली लोक वचनिक असतात. आताच्या सारखं नाही, ह्यांनी थोडं वाढवून दिलं की लगेच त्याला दिलं असं कधी होत नाही. आणि त्यांना परवडलं असं ती देतात, आपल्याला परवडलं असं आपण घेतो. आणि बघा आजच आपला वाडा म्हणजे कालच्याला आपला वाडा आला, आज आपली मेंढरं कोबूत. आता इथून मोर बकऱ्यांना भरपूर खायला गावणार आहे. आपलं ब्लॉग बी भरपूर शूट होणार. तर मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.